कोल्हापुरात घरफोडी करणाऱ्या 3 सावत्र भावांना अटक करण्यात आली आहे. कोल्हापूर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या वतीनं ही कारवाई करण्यात आली. आरोपी भावांवर चोरीसह घरफोडीचे तब्बल 32 गुन्हे दाखल आहेत. आरोपींकडून 67 लाखांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलाय. 61 तोळे 8 ग्रॅम खरं तर सोनं आणि 4 किलो 787 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने जप्त करण्यात आले.
एकूण 33 गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरफोडी आणि चोरीचे. मागील हे साधारणतः 2022 ते 2025 या कालावधीतील हे गुन्हे आहेत. यामध्ये 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. ते सक्रिय गुन्हेगार आहेत आणि ते साधारण कोकण, कोल्हापूर आणि शेजारील कर्नाटक, बेळगावचा भाग या परिसरात चोरी करत असतात. या सगळ्या प्रक्रियेमध्ये या 33 गुन्ह्यांमध्ये एकूण साधारण 60-70 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सोने चांदीचे दागिने आहेत. आम्ही सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांचे जे काही दागिने आहेत आणि या 33 गुन्ह्यांमध्ये आम्ही यादी प्रसिद्ध केलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांचा मुद्देमाल सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्वरित परत करण्यात येईल.